नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आहे होळी. आपण होळी साजरी करत आहोत, परंतु बालपणीच्या सगळ्या आठवणी ह्या दाटून आलेल्या आहेत. बालपण फुंदडू लागलं आहे आपल्या अंतर्मनामध्ये. कसं होतं बालपण, कशी होती होळी, आपण आठवूया या गीताच्या माध्यमातून. हे गीत मी स्वतः लिहिलं आहे. मी आहे डॉक्टर Kamalakar Raut. Holi कशी होती, कशी साजरी केली, आपण पुनःप्रत्ययाचा आनंद घेऊया. मिळूनी खेळू सारे रंग, मिळूनी खेळू सारे रंग. रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले. रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. मन धावले धावले बालपणी दंग झाले. मन धावले धावले बालपणी दंग झाले. बाटलीची पिचकारी मुले रंगात रंगले. रंग उडे आसमंती सर्व रंग उधाणले. लहान थोर आनंदले गावी रंग गोकुळले. लहान थोर आनंदले गावी रंग गोकुळले. रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. नाचू बालमित्र रंगी तन मन झाले ओले. नाचू बालमित्र रंगी तन मन झाले ओले. ऐसे रंगल रंगलो नाही कोणाचे कळले. ऐसे रंगलो रंगलो नाही कोणाचे कळले. आई बडवी मुलाला रडताना स्नान घाले. आई बडवी मुलाला रडताना स्नान घाले. रंग निघता निघता शेजाऱ्याचे ते कळले. रंग निघता निघता शेजाऱ्याचे ते कळले.
रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. वैशाख वनव्याचा दाह पळसाला आली फुले. रंग निसर्गाचे गर्द सर्व रंग हाती आले. रंग खेळे निरागस गरिबीत सुख बोले. आठवणी ओलाविती बालपणी रम्य झुले. आठवणी ओलावती बालपणी रम्य झुले. रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. जाळूनी आहे विकार होळी धुळवड बोले. जाळूनी आहे विकार होळी धुळवड बोले. फुगा फुटो अहंतेचा क्रोधा प्रेमाने जिंकले. फुगा फुटो अहंतेचा क्रोधा प्रेमाने जिंकले. रंगपंचमीचे रंग भेदाभेदी ना कळले. रंगपंचमीचे रंग भेदाभेदी ना कळले. मिळून खेळू सारे रंग सुख देताना लाभले. मिळून खेळू सारे रंग सुख देताना लाभले. रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. नको भांग येवो शुद्ध रंग आरोग्यी कळले. नको भांग येवो शुद्ध रंग आरोग्यी कळले. सारी व्यसने सोडूया सुख देण्या आतुरले. रंग लावूनी या कोणा देऊ रंग हातातले. रंग लावूनी या कोणा देऊ रंग हातातले. लाव गालाला तू रंग व्हावी अश्रूंची रे फुले. लाव गालाला तू रंग, व्हावी अश्रूंची रे फुले. रंग होळीचा खेळता अंग रंगामधी न्हाले, मुख आरसा पाहता अंतरंग न्याहाळले. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, काय यात जे सामावलं आहे तुमचं माझं बालपण, काय करायला हवं काय करायला नको, भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड यामध्ये घातलेली आहे. काहीच नव्हतं फारसं आपल्याकडे सुखसुविधा, तरी सुखी होतो. सुख देण्यामध्ये असतं, घेण्यात नाही. सुख सुविधांमध्ये नसतं, भौतिक गोष्टीमध्ये नसतं, ते आपल्या अंतरंगामध्ये असतं, मानण्यामध्ये सुख असतं. आपण किती छान होळी साजरी करायचो. आपण आपल्या कॉलनीतील, आपल्या गल्लीतील सगळा कचरा, केरकचरा आपण गोळा करायचो आणि होळी साजरी करायचो. आपण 5 गोवऱ्यासुद्धा आपण आपल्या अंगणामध्ये आणायचो आणि तिथं आपण जाळायचो. पण त्यावेळेस कळत नसायचं की 5 गोवऱ्या म्हणजे काय, कशासाठी 5 गोवऱ्याच कशाला. तर काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार या विकारांचं आपण दहन करावं यासाठी त्या गोवऱ्या त्यांचं दहन व्हायचं. आणि दुसऱ्या दिवशी धुळवड, ज्याला आपण धुलीवंदन असं म्हणतो, आणि तो रंग खेळायचा असतो, तो प्रेमाचा रंग असतो. प्रेमरंग हा आपल्याला वाटायचा असतो. आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून, आपल्या जगण्यातून, आपल्या जीवन जाणीवेतून आपल्याला आपलं जीवन सफल करताना इतरांना आनंद देण्यासाठी आपण काय करतो याचा आपण विचार केला पाहिजे. जे आहे ते आपल्याला खूप जपायचं आहे, वाढवायचं आहे. त्याला संस्कृती असं म्हणतात, त्याला जगणं असं म्हणतात. अधिक काय सांगू, एवढंच सांगेल की होळी आपण साजरी करू, जी काही रीत असेल, संस्कृती असेल त्यानुसार ते आपण ते करायचं आहे. पण त्यातून आपण काय शिकायचं आहे तेही आपण नव्या पिढीला सांगितलं पाहिजे. एवढंच या निमित्तानं आपल्या सर्वांना होळीच्या हार्दिक भरभरून शुभेच्छा आणि हो, धुलिवंदन आहे त्याच्याही शुभेच्छा.